दोडामार्ग तालुक्यातील कळणे पोलीस आउटपोस्ट स्टेशन इमारत जमीनदोस्त झाली आहे. या आउटपोस्टच्या हद्दीत 18 गावं असून या ठिकाणी एकही पोलीस आउटपोस्टमध्ये नसताना या ठिकाणी नवीन इमारत आणि 24 तास पोलीस अशी मागणी बांदा येथील साईप्रसाद कल्याणकर यांनी कळणे आउटपोस्ट इथं उपोषण सुरू केलंय. यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी कायमस्वरूपी पोलीस ठेवण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर कल्याणकर यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय.
ह्या बाजूचा भाग जो आपला आहे, हे छपराचे नळे घातले ते का घालणार ना घालू आहे, भिंती आहे ते खराब झाले, पडतले पोटात. काय सांगा बघूया, माणूस म्हणून तरी सांगा. हो, याचा सात घर 50 लाखाचो बंगलो बांधून ठेवल्यात आणि अमेरिकेत गेल्या आणि 3 वर्षांनी इलो तर कोळीष्टक असत ना ती होऊन घेऊन त्या बंगल्यात जावकच घ्या त्याला. त्या दिवशीच्या फोटो, कारण त्या बाईने सकाळी तरी एवढं केलं, तुम्ही येणार मग दाखवायला नको काम करतो म्हणून. मग काय अरे कळायचं जातला तुझा साफसफाई सुरू तरी करा आणि एका खोलीत बसा. आम्ही त्याच्या पुढचं हे दिलंय मार्ग, तर एवढाच कपडा केला ना, तिकडे जाऊच नका, पण साफ तर करा. मग तिकडे काय झालं, त्या खोलीत बसायला, खोलीत बसायचं असलं तर नाही तुम्ही सांगितलं. प्रश्न असा आहे ना, साधा प्रश्न काढला जातो नेहमी, ह्या माझा काय तुझा हे सांगतेले का, ह्या PWDचा असा व्हायाचा साफ करूचा. अरे मग तुझ्याकडे तुझ्या खिशातले घालून 2 रुपये खर्च करून 4 नळे आणले तर काय जाता?
मी पर्सनली बघतो, चालू करून.
नाही तर म्हणून मी सांगितलं 10 डबे रंगाचे देणार आणून, ह्या रंग बरा दिसत नाही सांगेल तो काढून देतो. कोणाला ज्याला संरक्षणाला पाठवलेल्या पोलिसाला त्याने तिथपर्यंत राहायला पाहिजे. कसं हाताने लिहून द्या. आता तुम्ही आणलं असेल पॅड, यांच्याकडे पॅड नाही, कोण त्याच्याकडे पॅड घेऊन असतात ते, असं नाही. मग त्या पॅडवर हाताने 4 ओळीचं लिहून द्या, शिक्का मारा, 2 ओळीत द्या, द्या. पुढची गोष्ट मला लागली, तुमचं सगळं मी माझ्या उरावर घेतलं. आणि आता मगातपासून बोलत असताना मी काहीतरी ॲरोगंट बोललो असेल, नाही ना असेल, शिवी घातली असेल तर तुम्ही मला 2 फटके मारा आणि काय ते करा. मला मी Saiprasad Mangesh Kalyankar, chartered accountant, activist, Banda. कळण्याच्या police स्टेशनची परिस्थिती अतिशय इमारतीची बेकार झालेली आहे आणि पोलीस संपूर्ण दिवसातून इथे हजरच नसतो. 18 गावं एकाला दिल्यामुळे त्यांची दमछाक होत असेल आणि इमारतीचा प्रश्न असेल तरीसुद्धा तंबू घालून घेऊन उद्यापासून 24 तास इथे पोलीस हजर असला पाहिजे, याच्यासाठी मी एक आंदोलन केलेलं आहे. त्याचा विचार शासनापासून प्रशासनापासून सर्वांनी करावा आणि आंदोलन फार मोठ्या प्रमाणात उग्र होऊ देऊ नये अशी इच्छा आहे. दोडामार्गच्या PINची बातमी झाली तर त्याने मान्य केलेलं की बिल्डिंग खराब दिसते, त्याने स्ट्रक्चरल इंजिनियरशी संपर्क साधायचा प्रयत्न करून PWवाल्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि हे साफसफाईचा जो प्रश्न आहे तो आम्ही करतो आत्ता म्हणून त्यांच्या कानावर सुद्धा घातलेला आहे. आणि दोडामार्गच्या वसाहती बाबतीतला विषय आहे त्याचं आंदोलनही आजच ह्याच संलग्नपणे मी केलेलं आहे.
आंदोलन आता मला लेखी कागद दिला, त्याच्यावर माझा विश्वास पडला तर ते मी तूर्तच थांबेन, नाहीतर मी परत आंदोलन प्रखरपणे करेल असं म्हटलेलंच आहे. ते कधी त्याची वेळ त्यांच्यावरती अवलंबून, त्याची वेळ त्यांनी यायला देऊ नये. पोलीस स्टेशनचा दोडामार्ग पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच आहे की त्यांना आज तहसीलदार ऑफिसमध्ये 2-3 खोल्या देऊन बसवलं जाईल. एवढ्या तालुक्याचं पोलीस स्टेशन आणि ते चिटोरीमध्ये सारखं हे मला मान्य नाही आहे, जनतेलासुद्धा मान्य नाही आहे. त्यांची जागा आहे त्या जागेमध्ये त्यांना बांधण्याचा प्रस्ताव लवकरात लवकर करून त्या ठिकाणी पोलीस स्टेशन हे पोलीस स्टेशनमधून दिसतं आहे अशा प्रकारच्या रचनेचं तिथे तयार होऊन दे. त्याच्यासाठी सुद्धा परत आंदोलन करावं लागेल, करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.